पण राष्ट्रपती कोणी का होईना आमच्या आयुष्यात काय फरक पडतो या देशातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या आयुष्यात आजपर्यंत कुठच्या राष्ट्रपतींनी फरक पडलाय पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला फक्त दिसतात ते अन्यथा हे पाच वर्ष काय करत असतात कोणालाच ना माहित नाही इतकी आंदोलनं झाली मग मराठा आरक्षणापासून अनेक गोष्टी झाल्या काय त्याचं राष्ट्रपतींनी काय केलं राष्ट्रपतींनी त्यांची भूमिका म्हणून कधी बजावली आहे का आज इतके विषय या देशामध्ये आहेत सरकारकडनं म्हणून केंद्र असेल नाही तर राज्य असेल ज्यांच्याकडनं ही या प्रकारची जी दडपशाही जी चालू आहे त्याच्याबद्दल राष्ट्रपतींना आज देशभरातले अनेक नागरिक त्यांना मेल करतात पत्र पाठवतात काही त्यांना काय त्यांना कुठची उत्तरं मिळतात आणि जे पूर्वीपासून राष्ट्रपती पदासाठी म्हणून जे एक शब्द वापरला जातो रबर स्टॅम्प हे रबर स्टॅम्पच आहेत ज्याचं सरकार त्याचा रबर स्टॅम्प म्हणजे राष्ट्रपती याच्या पलीकडे काय फरक पडतो काय ते गोविंद झाले काय आणि गोपाळ झाले काय पण इतक्या मोठ्या पदावर ती व्यक्ती बसवताना त्या व्यक्तीचा या, या देशातल्या नागरिकांना काही उपयोग आहे का एवढाच माझा फक्त विषय तो काही नाही आहे तो शून्य आहे आठवून बघा किती राष्ट्रपती झाले आणि त्यांच्यामुळे काय झालं काही झालेलं नाही आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय असेल किंवा अजून इतर कुठचे विषय असतील इतकी आंदोलनं झाली मग मराठा आरक्षणापासून अनेक गोष्टी झाल्या काय त्याचं राष्ट्रपतींनी काय केलं मग ते कुठे येत नाहीत असल्या विषयांमध्ये मग त्या राष्ट्रपतींचं काय करायचं आम्ही कोणी का बसे ना आम्हाला काय फरक पडतो